नमस्कार मित्रांनो, झी मराठीच्या लोकप्रिय मालिकेतून मुख्य अभिनेत्रीची एक्झिट झालेली आहे. त्यामुळे या मालिकेच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. काही दिवसांपूर्वीच लोकप्रिय अभिनेत्री तेजश्री प्रधानने प्रेमाची गोष्ट या मालिकेतून एक्झिट घेतली. या बातमीनंतर मालिकेच्या चाहत्यांना प्रचंड मोठा धक्का बसला. आता आणखी एका मुख्य अभिनेत्रीने लोकप्रिय मालिकेतून एक्झिट घेतल्याची बातमी समोर आली आहे. झी मराठी वाहिनीवर लाखात एक आमचा दादा ही मालिका गेल्या वर्षी 8 जुलैला सुरू झाली. या मालिकेत लागीर झालं झी फेम अभिनेता नितीश चव्हाण सूर्या दादाची प्रमुख भूमिका साकारत आहे. मालिकेची घोषणा झाल्यावर सूर्या दादाची तुळजा कोण असणार याची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत होते. अखेर अभिनेत्री दिशा परदेशी या तुळजाच्या भूमिकेत झळकणार असल्याचा प्रोमो समोर आला होता. मालिका सुरू झाल्यापासून दिशा आणि नितीश यांच्या जोडीला प्रेक्षकांचा सुद्धा चांगला प्रतिसाद मिळाला. मात्र आता दिशा लवकरच लाखात एक आमचा दादा मधून एक्झिट घेणार आहे. आता मालिकेत एक मोठा बदल घडणार आहे, कारण मालिकेत तुळजाची मुख्य भूमिका साकारणारी दिशा परदेशी मालिकेला निरोप देत आहे. दिशाऐवजी आता मालिकेत नवीन तुळजा पाहायला मिळेल. आता तुळजाच्या भूमिकेत प्रेक्षकांना अभिनेत्री मृण्मयी गोंधळेकर पाहायला मिळेल. मृण्मयी गोंधळेकरने यापूर्वी स्टार प्रवाहच्या सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेत पुनर्जन्माच्या ट्रॅकमध्ये महत्त्वाची भूमिका साकारली होती. आता लाखात एक आमचा दादा मालिकेत मृण्मयीची एंट्री केव्हा होणार, प्रेक्षक याला कसा प्रतिसाद देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, आपण तुळजाच्या भूमिकेत कोणाला पाहू इच्छितात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.